तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील नालवाडी परिसरात बारा वर्षीय मुलाला विहिरीमध्ये ढकलत त्याचा नरबळी देण्याचा प्रयत्न झाल्याची घटना ही समोर आलेली आहे. त्यामुळे ही घटना कशी घडली आणि नरबळी हा प्रकार खरंच असतो का, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर मग आपण या घटनेबद्दल बोललो तर खरं तर नालवाडीच्या नागसेन नगर येथे राहणाऱ्या शारदा नावाच्या महिलेने शेजारी खेळत असलेल्या बारा वर्षीय बालकाला बोलावून घेतले आणि विहिरीजवळ नेले. तर विहिरीला शेंदूर लावायला सांगितलं आणि वाकलेल्या बालकाला लगेच विहिरीत ढकललं. परंतु दुर्दैवाने मुलगा हा विहिरीत असलेल्या दोरीस साह्याने कसाबसा चढत वर आला आणि आपले स्वतःचे प्राण त्याने वाचवले. त्यानंतर घरी पोहोचलेल्या बालकाने आई वडिलांना सर्व काही घटना सांगितली आणि मग आईच्या तक्रारीवरून आरोपी शारदा नावाच्या महिलेवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा हा दाखल केला असून नरबळी अघोरी प्रथा व जादूटोणा कायद्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मग अशात याविरोधी कोणता कायदा आहे आणि नरबळी म्हणजे नेमकं काय, ते खरंच असतं का की अंधश्रद्धा आहे, तर आता हे पाहूयात. तर खरं तर काही जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार एखाद्या देवतेला, पितरांना, मृतात्म्यास प्रसन्न करण्यासाठी जुन्या काळी जे की आजही करतात तर असं नरबळी दिला जायचा. तर यामध्ये कधी कोणाचा नवस असतो, काही इच्छा असते किंवा पितरांना, मृतात्म्यास खुश करण्यासाठी सुद्धा असं केलं जातं. त्यामुळे नरबळी हा यासाठीच दिला जायचा. तर कधी आपल्या शत्रूंचा बळी देऊन देवाला खुश करण्यात यायचं, तर कधी कधी नरमांस भक्षणासाठी बळी दिले जात असत. आता ही प्रथा पाहिली तर जुन्या काळापासूनच चालत आलेली आणि जगात बऱ्याच ठिकाणी आढळून सुद्धा येते. तर जगातल्या सर्वच प्रमुख संस्कृतीमध्ये ह्याच्या अस्तित्वाचे पुरावे सुद्धा आहेत. परंतु भारतात पाहिलं तर ही प्रथा जनरल होल्डिंग यांनी बंद पाडली होती. नंतर कायद्याने ह्यावर बंदीसुद्धा आणली होती, तरी ही प्रथा आजसुद्धा सुरूच आहे. त्यामुळे नरबळीची खरी व्याख्या पाहिली तर नरबळी म्हणजे लालची कामचुकार माणसांकडून आपल्या घरात रातोरात पैशाचा पाऊस पडण्यासाठी एखाद्या निष्पाप जीवाची केलेली अमानुष हत्या असंच आपण म्हणू शकतो. तर आता या विरोधी कायद्याबद्दल बोललो तर या विरोधात महाराष्ट्रात पहिल्यांदा कायदा करण्यात आला होता, ज्यात महाराष्ट्राने अशा अमानवी कृतीला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र नरबळी आणि अमानुष अघोरी व दुष्कर्मी प्रथा आणि काळा जादू अधिनियम दोन हजार तेरा अशा प्रकारचा कायदा केलेला. तर असे करणारं महाराष्ट्र राज्य हे देशातील पहिले राज्य ठरलेले. तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि त्यांच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने यासाठी मोठे कार्य केले होते. मात्र या कायद्यानंतर सुद्धा अशा बऱ्याचशा घटना आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ इतरांसोबत देखील नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.